Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723. रत्नागिरीतून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. ज्ञानाच्या मंदिरात विद्यार्थिनीसोबतच शिक्षकांना गैरवर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी या प्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून शिक्षकाला बेड्या ठोकण्यात आल्या आहे. शैक्षणिक संस्थेकडून या नराधम कंत्राटी शिक्षकाचे तातडीने निलंबन देखील करण्यात आले असून रत्नागिरी शहरातील बसस्थानक परिसरात असलेल्या एका शाळेत शिक्षकाने विद्यार्थिनीसोबतच गैरवर्तन केलं आहे. याबाबत पीडित मुलीने पालकांना सांगताच पालकांनी थेट शिक्षकाला घेरून त्याला जाब विचारत चांगला चोप दिलाय. या गंभीर घटनेची माहिती मिळताच संस्थेच्या पदाधिकारी शाळेत दाखल झाल्या. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ शिक्षकाचं निलंबन केलंय. कंत्राटी तत्वावर असलेल्या संशयित शिक्षकाने मुलीसोबत गैरकृत्य केल्याचं समजताच पालक चांगलेच संतापले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी संबंधित नराधमाला बेड्या ठोकल्या असून पोलिसांच्या माहितीनुसार मंगळवारी संबंधित कंत्राटी शिक्षकाला न्यायालयात हजर करण्यात आले आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.